आठ वर्षांपूर्वी मुंबईवर झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देशाला हादरवून टाकले होते. दहा दहशतवाद्यांनी मुंबईच्या सागरी किनाऱ्यातून प्रवेश करून अंधाधुंद गोळीबार करत देशाची सुरक्षा यंत्रणा किती कमकुवत आहे याची प्रचिती करून दिली. मात्र त्यानंतर सुरक्षा यंत्रणेची चौकशी, अहवाल आणि अहवालांवरच चर्चा झाली. कारण हल्ल्याच्या आठ वर्षांनंतरही राज्याचा गाडा हाकणारे mantralaya च असुरक्षित असल्याचे धक्कादायक वास्तव Lokmatने केलेल्या स्टिंग ऑपरेशनमध्ये समोर आलं आहे. त्यामुळे येथील सुरक्षा यंत्रणेला जागृत करण्यासाठी मुंबईकरांनी आणखी एका हल्ल्याची प्रतीक्षा करायची का, असा सवाल येथे उपस्थित होतोय. मुख्यमंत्री, कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्र्यांसह राज्याच्या प्रमुख विभागांच्या अधिकाऱ्यांची कार्यालय मंत्रालयाच्या इमारतीत आहेत. राज्यात सर्वाधिक कडक सुरक्षेचा दावा करणाऱ्या मंत्रालयातील सुरक्षा यंत्रणांची तपासणी करण्यासाठी Lokmat प्रतिनिधीने सुरी, टॉयगन, ॲसिड सदृश्य बाटलीसह येथील प्रत्येक प्रवेशद्वारातून प्रवेश केला. दरम्यान एका प्रवेशद्वाराचा अपवाद वगळता इतर दोन्ही प्रवेशद्वारांवर प्रतिनिधीला अडवण्यात आले नाही. येथील प्रत्येक प्रवेशद्वारावर पोलिसांचा फौजफाटा तैनात असतोच, मात्र मंत्रालयात येणाऱ्या प्रत्येक अभ्यागतासह शासकीय कर्मचाऱ्यांची झाडाझडती घेण्यासाठी मेटल डिटेक्टरही लावण्यात आले आहेत. मेटल डिटेक्टर पाहण्याऐवजी येथील काही पोलीस इतर कामातच व्यस्त असल्याचे दिसले. येथील प्रत्येक प्रवेशद्वारावर तैनात पोलिसांसोबत Lokmat प्रतिनिधीने अभ्यागत म्हणून संवादही साधला. मात्र एका महिला पोलीस कॉन्स्टेबलचा अपवाद वगळता इतर दोन्ही प्रवेशद्वारांवर सर्व साहित्यासह प्रतिनिधीने मंत्रालयात सहज प्रवेश मिळवला.